उन्हाळ्यात सकाळी सकाळी नाश्त्याला तिखट तेलकट नको वाटतं, तर अशा वेळी पोटाला थंडावा देणारे दडपे pohe एक उत्तम पर्याय आहे. dadpe pohe बनवण्याच्या खूप पद्धती आहेत. कोणी नारळाच्या पाण्यात बनवतं तर कोणी ताकात. आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ dadpe pohe कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण चार जणांसाठी dadpe pohe बनवतोय म्हणून एका मोठ्या भांड्यात चार मुठ्ठी pohe घेऊयात. dadpe pohe बनवण्यासाठी आपण जे कांदे pohe बनवण्यासाठी pohe घेतो तेच घ्यायचे. शक्यतो पातळ pohe घेऊ नये, नाहीतर त्याचा लगदा होतो. तर इथे आपण चार मुठ्ठी पोह्यांसाठी अर्धी वाटी ताक घेतलंय. आता हे ताक पोह्यांमध्ये घालून याला हलक्या हाताने मिक्स करूयात. इथे आपण dadpe pohe ताकात बनवतोय, हवं तर तुम्ही नारळाच्या पाण्यात देखील बनवू शकता. ताक मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे बाजूला ठेवूयात. आता दुसऱ्या एका बाउलमध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलाय. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. एक चमचा साखर, अर्धा लिंबाचा रस घालून हाताने छान चुरून घेऊयात, म्हणजे कांद्याला छान पाणी सुटेल व हे सगळं एकजीव होईल. आता यामध्ये घालूयात दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि त्यासोबतच अर्धी वाटी कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची आहे. मिरची व कोथिंबीर चांगली मिक्स करूयात. आता यामध्ये पाववाटी ओल्या नारळाचा किस घालून चांगलं मिक्स करून पाच मिनिटे बाजूला ठेवूयात, म्हणजे याला छान पाणी सुटेल, त्यामुळे आपले pohe मऊसूद बनतील. तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. त्यासाठी कढईत दोन टेबलस्पून तेल घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालूयात. जिरे चांगले तडतडले की यामध्ये पाववाटी शेंगदाणे व सहा ते सात कढीपत्त्याची पाने घालून मंद आचेवर शेंगदाणे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. लक्षात ठेवा, शेंगदाणे आपल्याला करपून द्यायचे नाहीयेत, नाहीतर दडप्या पोह्यांमध्ये त्याची चव करपट लागू शकते. तर हे शेंगदाणे आपल्याला मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचे. या फोडणीत तुम्ही मोहरी, हिंग किंवा लाल सुक्या मिरच्या देखील वापरू शकता. तर आपली ही फोडणी तयार आहे, थोडी थंड करून घेऊयात. इथे आपली फोडणी थंड झाली आहे. आपण जे कांद्याचे मिश्रण तयार केले त्यावर ही फोडणी घालूयात. आता ही फोडणी कांद्याच्या मिश्रणात चांगली मिक्स करून घेऊ.
आपण जे pohe ताकात भिजवले होते आता यामध्ये कांद्याचे व फोडणीचे मिश्रण घालून आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे कांदा खोबऱ्याच्या मिश्रणाच्या चवी पोह्यामध्ये व्यवस्थित लागल्या जातील. तसेच पोह्यांना ओलसरपणा येऊन pohe मऊसूद बनतील. तर इथे आपले तयार झालेत कोकणातील पारंपरिक दडपे pohe. उन्हाळ्यात खाण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. इथे मी तुम्हाला ज्या ज्या टिप्स सांगितल्या आहेत, जसं कांदा, मीठ, साखर, लिंबाचे मिश्रण हाताने चुरून घ्यायचे, त्यामुळे कांद्याला छान पाणी सुटतं व pohe मऊसूद बनतात. कोकणात हे pohe मिरगुंडासोबत म्हणजेच पोह्याच्या पापडासोबत सर्व केले जातात. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही खाऊ शकता. असे देखील हे pohe खायला खूपच छान लागतात. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.